ज्या महिलांचे पती, वडील नाहीत, अशा लाडक्या बहिणींसाठी आता वेबसाईट मध्ये मोठे बदल केल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेच्या KYC प्रक्रियेबद्दल आणि मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीवर आपले मत व्यक्त केले. लाडकी बहीण योजनेअंतर्गत KYC पूर्ण करण्यात येणाऱ्या अडचणींवर बोलताना तटकरे यांनी सांगितले की, योजनेच्या वेबसाईटमध्ये आवश्यक बदल केले जात आहेत. रोज साधारणपणे 4 ते 5 लाख महिलांचे eKYC पूर्ण होत आहे आणि 1 कोटीहून अधिक महिलांनी आतापर्यंत ही प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. ज्या महिलांचे पती किंवा वडील हयात नाहीत अथवा घटस्फोट झाला आहे, त्यांच्यासाठी मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोटाचे कागद अपलोड करण्याचे पर्याय वेबसाईटवर तयार केले जात आहेत. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र तसेच कोकणात झालेल्या अतिवृष्टीमुळे ज्या महिलांनी आपली कागदपत्रे गमावली आहेत, त्यांना मुदतवाढ दिली जाईल. 18 नोव्हेंबरपर्यंत eKYCची प्रक्रिया सुरू असून कोणतीही पात्र महिला लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेतली जात आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
साधारणपणे रोज 4 ते 5 लाख महिलांचं eKYCची प्रक्रिया ही साईटवर पूर्ण होत आहे. म्हणजे साधारणपणे 1 कोटीपेक्षा जास्ती महिला आज बऱ्यापैकी त्यांचं eKYCची प्रक्रिया झालेली आहे. ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील, म्हणजे एकल महिला असतील, त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत. त्यासाठी वेबसाईटमध्ये ज्या काही त्या पेजवर ज्या काही बदल करण्याची गरज आहे, त्याची प्रक्रिया ही आम्ही सुरू करत आहोत. त्यामुळे साधारणपणे ज्या सर्व पात्र महिला आहेत, त्या लाभापासून वंचित राहता कामा नये या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.